मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलण्याची घोषणा केली. शरद पवार व मुस्लिम समाजाच्या भेटीचा हा व्हिडिओ व्हायरल. संपूर्ण नगर जिल्ह्यातील मुस्लिम समाजाने अहिल्यानगर नावाला विरोध केला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलण्याची घोषणा केली. अहमदनगरचे नाव पुण्यश्लोक अहिल्यानगर करण्याचा मार्ग त्यावेळी सुकर झाला होता. त्याबाबतची प्रक्रिया सुद्धा सुरू झाली होती. मात्र आता मुस्लिम समुदायाने थेट राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांना भेटून या नामांतरणास विरोध दर्शवला आहे. शरद पवार व मुस्लिम समाजाच्या भेटीचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर धनगर व हिंदू समाजात नाराजी पसरल्याची चर्चा आहे. या व्हिडिओत मुस्लिम समाज अहिल्यानगर नको अहमदनगर पाहिजे अशा घोषणाही देताना दिसत आहे. या समाजाला शरद पवारांनी नेमकं काय आश्वासन दिलं हे मात्र समजू शकलेलं नाही. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडून सतत अहमदनगरचे नामांतरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करा अशी मागणी होत होती. चोंडी येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या दोनशे अठ्ठ्याण्णव्या जयंती सोहळ्यातही त्यांनी ही मागणी केली होती. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही मागणी मान्य करत नामांतराची घोषणा केली होती. अहमदनगर जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर करण्याचा ठराव महापालिकेतही मांडण्यात आल्यानंतर त्या प्रस्तावाला मंजुरीही देण्यात आली होती. केंद्रीय रेल्वे मंत्रालयाने या नामांतरणास हिरवा कंदील दाखवला होता. आता या प्रक्रियेने वेग घेतल्यानंतर धनगर व हिंदू समाजात आनंदाचं वातावरण होतं. मात्र आता या नामांतरणास मुस्लिम समाजाने विरोध करत थेट शरद पवारांची भेट घेतल्याने चर्चा वाढल्या आहेत. शरद पवार हे अहमदनगर जिल्हा दौऱ्यावर असताना जामखेड येथील काही मुस्लिम बांधवांनी त्यांचा सत्कार केला. मात्र यावेळी मुस्लिम बांधवांनी आम्हाला अहिल्यानगर नको तर अहमदनगरच पाहिजे अशा घोषणा सुद्धा दिल्या. त्यामुळे पुन्हा एकदा नगरच्या नामांतरणाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. संपूर्ण नगर जिल्ह्यातील मुस्लिम समाजाने अहिल्यानगर नावाला विरोध केला आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून या व्हिडिओची राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा होत आहे. शरद पवार हेही आता अहिल्यानगर नावास विरोध करतील का हे पाहणे मनोरंजक ठरेल.